नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, काय आपण द्राक्षात भुरी रोगाने त्रस्त आहात? Dhanuka Agritech Limited प्रस्तुत केले आहे भुरीकरिता जगातील सर्वोत्तम जापानी तंत्रज्ञान nissodium. Nissodium मध्ये सायफ्लुफेनामेड पाच टक्के ई डब्ल्यू हा घटक असून त्याचे अद्वितीय ई डब्ल्यू फॉर्म्युलेशन निसोडियमला भुरी विरुद्ध अधिक प्रभावी बनवते. निसोडियमचा पाच ऍक्शन फॉर्म्युला भुरीच्या सर्व अवस्थांवर प्रभावीपणे आणि दीर्घकाळापर्यंत नियंत्रित करतो. पहिला भेदक, दुसरा थर भेदक, तिसरा अवशिष्ट, चौथा रोग प्रतिबंधक आणि उपचारात्मक. सर्वात महत्वाचा निसोडियमचा वेपर ऍक्शन फॉर्म्युला, जो निसोडियम पानात शोषल्यानंतर तो पानातून हळूहळू वेपरच्या स्वरूपात बाहेर पडतो व हे वेपर द्राक्षाच्या कॅनोपीमध्ये फिरतात आणि जिथे भुरी सापडेल तिथे तिला नष्ट करतात. त्यामुळे निसोडियम हा भुरीवर एक अचूक उपाय ठरतो. या व्यतिरिक्त इतर अनेक फायदेही मिळतात, जसे की वेलीचा शेंडा सशक्त बनतो, मण्यांचा पॉइंट थांबत नाही, निसोडियममुळे अधिक फ्रेश आणि निरोगी घड मिळतात. निसोडियमची पहिली फवारणी प्री ब्लूम अर्थात फुलोऱ्यापूर्वीच्या अवस्थेत म्हणजे छाटणीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी आणि दुसरी फवारणी छाटणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी मणी विकासाच्या अवस्थेत एकरी दोनशे मिली या प्रमाणात करावी. I C A R N R C grapes ने प्रकाशित केलेल्या अनेक्शर फाईव्ह मध्ये सायफ्लुफेनामेड पाच टक्के ई डब्ल्यू घटक असलेल्या निसोडियमची शिफारस केलेली आहे. Nissodium E U M R L zero point two milligram प्रति किलोग्रॅम व पीएचआय म्हणजेच काढणीपूर्वी फवारणीची मर्यादा पन्नास दिवसांची आहे. छाटणी केल्यानंतर शिफारस केलेल्या वेळेत निसोडियमची फवारणी केल्यास निसोडियमचे डिटेक्शन येत नाही. तरीही फुलोरा अवस्था आणि मनी विकासाच्या अवस्थेत भुरीकरिता निसोडियमची अवश्य फवारणी करा आणि द्राक्ष घडांना भुरी मुक्त ठेवा. आपल्या उमेदीपेक्षा जास्त हा आहे निसोडियमचा शब्द.